हॅलो, नमस्कार, गुड morning. आणि आज मी पुन्हा घेऊन आले संडेचा मोठा व्लॉग.
त्यात काही वेगळं नाही. संडे म्हटलं की लवकर उठून सगळी कामं आवरून, म्हणजेच क्लिनिंगची, त्याचबरोबर कपडे आले, सगळं सगळं त्याच्यामध्ये काम येतं. पाणीसुद्धा सकाळचं येतं, त्यामुळे ते सकाळी आवरून शांतपणे देवपूजा करून घेते, कारण की देवपूजा केल्यानंतर मन एवढं प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे त्याच्यानंतर मग पोटोबा. दिवाळीचा फराळ नेमकाच बनवलेला असतो, त्याच्यामुळे आठवड्याभरामध्ये तो संपूनच गेला. आणि आज आहे वेळ पक्क्या ब्रेकफास्टची, म्हणजे दिवाळीचा फराळ संपलेला आहे. तर मग मी आता इथे ऑमलेट ब्रेड नाश्त्यासाठी बनवत आहे.
वातावरण पण आता चेंज होत चाललेलं आहे. हलकीशी थंडी पडते सकाळ सकाळ आणि वातावरण थंडीतलं मला खूप आवडतं, एकदम छान वाटतं, फ्रेश वाटतं, मूडही खूप फ्रेश असतो. तर मी आता गुळाचा चहा बनवला आहे आणि तो गरम गरम थंड वातावरणामध्ये गरम गरम गुळाचा चहा आता मी घेणार आहे.
मला ना ब्रेड बटरच आवडतो आणि चहा आवडतो, त्याच्यामुळे मी ऑमलेट ब्रेड नाही घेणार आहे. तर मी इथे नाश्ता करत आहे ब्रेड बटरचा.
आज मी फिश आणलेले आहेत, ते 4-5 प्रकारचेच आहेत. म्हणजे फिशवाली माझी फ्रेंडच आहे, माझी पक्की मैत्रीण आहे, त्याच्यामुळे ती मला व्यवस्थित असं फिश देतेच. तर इथे मी घेतले काय ते तुम्हाला दाखवते. बघा, पापलेट आहे मोठा आणि तो बघा हाता एवढा, म्हणजे हाताच्या बाहेरच आहे. आणि एका पापलेटचे मी तुकडे करून घेतलेले आहेत तिच्याकडून, कारण की पापलेट करी बनवायची त्याच्यामुळे. ही सुरमई मी फ्रायडेला घेतलेली आहे.
त्याचबरोबर
बरोबर ना थोडेसे बोंबील आहेत आणि थोडीशी कोळंबीसुद्धा आहे. तर मी इथे ना फ्रायवालं फिश प्लॅटर बनवणार आहे. तर त्यासाठी मी मसाला आधी बनवून घेते. आलं लसूण, कोथिंबीर, मिरची यांची ग्रीन पेस्ट बनवून घेते सर्वात आधी. मग त्याच्यामध्ये बेसिकचे मसाले म्हणजेच लाल तिखट आहे, हळद, धने पावडर आणि आगळ टाकणार आहे, थोडं चवीनुसार मीठसुद्धा टाकणार आहे. ह्यांची व्यवस्थितपणे पूर्ण पेस्ट मिक्स करून घेणार आणि मग ती फिशला अप्लाय करणार. प्रत्येक चिरा पाडलेला फिश आहे त्याच्यामध्ये हा मसाला जाईल असा मस्तपैकी कोट करून घेणार. हे बोंबील आणि प्रॉन्स आहेत, त्यांनासुद्धा मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आणि आता हे पापलेटचे तुकडे आहेत, त्यांनासुद्धा थोडं थोडं मी मसाला लावलेला आहे. आणि पूर्ण फिश माझं सगळे फिश म्हणजे मॅरिनेट करून झालेले आहेत, तर त्यांना मी फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवणार. मॅरिनेट केलेलं फिश आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवते, फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवते, त्याच्यामुळे ना पाणी सुटत नाही, थोडे ड्राय राहतात ते. आता तयारी करते मी वाटणाची. त्याच्यासाठी मी बेडगी मिरची भिजत ठेवलेली आणि सोबतच 2 चमचे मी धने भिजत ठेवलेले. आता त्यांची मी पेस्ट करून घेणार आहे. त्याआधी ना त्याच्यामध्ये थोडंसं लसूण आणि थोडंसं आलंसुद्धा मिक्स करून घेणार आहे. सुकं हे काही मिक्सरला पेस्ट होणार नाही, त्याच्यामुळे ना मला थोडंसं पाणी ॲड करावं लागलं. त्याच्यानंतरच ही पेस्ट मस्तपैकी होऊन जाईल.
आता इथे रेड कलरची म्हणजे बेडगी मिरचीची पेस्ट तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही आता ना खवलेलं खोबरं आहे ना ते मी थोडं एक वाटी असं घेणार आहे. अंदाजे जेवढा सार आपल्याला थिक पाहिजे पातळ पाहिजे त्याच्यावरती खोबरं घ्यायचं. एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. ते हे सर्व मी मिक्सरमध्ये तर भरले, पण थोडं थोडं पार्टने मी मिक्सरला लावणार आहे, कारण की हे एकत्रच लागणार नाही आणि माझं मोठं भांडं आहे ते व्यवस्थित ग्राइंड होत नाही आहे, त्याच्यामुळे मी छोट्यावरतीच करते.
आता वेळ आहे पहिली पापलेट करी बनवण्याची. तर त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे. तडतडवून झाला की लगेचच मी थोडासा चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा नरम झाला की लगेच आपण वाटण जे रेडी केलेलं आहे ते मिक्स करून घेणार. वाटण कच्चं आहे त्याच्यामुळे थोडा वेळ ना त्या तेलामध्येच कांदा परतलेला आहे त्याच्यामध्येच थोडा उकळी करून घेणार. आणि कलरच किती भारी दिसतोय, प्रत्यक्षात कलर एवढा सुंदर वाटतोय की असं वाटतं की लगेचच खायला बसावं, एवढा छान कलर आलेला आहे. तर आता इथे साईडला मी कुकर लावून घेते भाताचा. 2-3 मिनटामध्ये मस्तपैकी उकळी आलेली आहे साराला. आता त्याच्यामध्ये मी पापलेटचे पीसेस सोडून घेणार आणि 3 ते 4 मिनटासाठी आणखीन बारीक गॅसवरती मी उकळी घेणार. त्याचबरोबर आता मी कोकम टाकते आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. आता इथे मी तांदळाची भाकरी करते, त्याच्यामुळे मी उकड काढते तांदळाच्या भाकरीसाठी. त्याच्यामुळे ना भाकरी बराच वेळ नरम राहते, लुसलुशीत राहते, मऊ होते अगदी. कोणत्याही प्लॅटरबरोबर ज्या चटण्या असतात त्या चटण्या मी आज बनवणार आहे, जसं की ग्रीन चटणी आणि एक रेड चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी थोडीशी पुदिना घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि थोडीशी लसूण घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे आणि वरतून थोडा लिंबू पिळणार आहे, चवीनुसार मीठ घेणार आहे, मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. ग्रीनवाली चटणी एकदम झटकेपट रेडी होते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 बेडगी मिरच्या मी साईडलाच ठेवलेल्या, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं आणि थोडीशी लसूण घेतलेली आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे. बस आता हे सर्व मी थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरला ग्राइंड करून घेणार. रेडवाली चटणी रेडी. मग आता माझे इथे रेडवाली आणि ग्रीनवाली या दोन्हीही चटण्या एकदम झटकेपट तयार झालेल्या आहेत आणि सोबतच पापलेट करीसुद्धा रेडी झालेली आहे. कोथिंबीर टाकून तिला गार्निश केलेली आहे मी. तर मी त्याच भांड्यामध्ये बनवते सोलकढी आणि सोलकढी माझ्या हर एक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलीच आहे कशी बनवतात ते. माझी इथे मिस्टेक झाली थोडी, कारण की मी त्याच भांड्यामध्ये सोलकढी बनवायला घेतली, त्याच्यामुळे थोडासा कलर ना रेडिश आला, थोडा पिंक यायचा म्हणून थोडा रेड आला फक्त. भाकरीच्या पिठाला उकड काढलेली ते सुद्धा पीठ आता थंड झालेलं आहे, मस्तपैकी मळून घेते आणि पटपट आता मी भाकऱ्यासुद्धा करून घेते गरमागरम.
संपूर्ण जेवण तयार झालेलं आहे, पण फक्त फिश फ्राय करायचं आहे आणि फिश फ्राय करायला जास्त क्वांटिटी आहे फिशची, त्याच्यामुळे मी 2 पॅन चढवलेले आहेत वेगवेगळे. बारीक रवा, तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि बेसिकचे मसाले ह्यांचं मी कोटिंग रेडी केलेलं आहे. ते मी आता पापलेटला अप्लाय करते, जे की मी सर्व फिशला असंच रेडी करून मी अप्लाय करत असते. हाय फ्लेमवरती थोडं तेल गरम झालेलं आहे आणि फ्लेम मग मी कमी केलेली आहे. त्याच्यावरती मी पापलेट आता फ्राय करून घेणार क्रिस्पी असं. साईडला आता मी बोंबील आणि प्रॉन्ससुद्धा फ्राय करून घेणार आहे. पापलेट आता मी फ्लिप करून घेते आणि पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आणि मस्तपैकी पापलेट एकदम फ्राय झालेला आहे. आता इथे प्रॉन्ससुद्धा मस्तपैकी फ्राय होत आहेत, तर सोबतच मी बोंबीलचे तुकडेसुद्धा ठेवते, मग ते सुद्धा क्रिस्पी बनतील. पापलेट आता फ्राय झालेले आहे एकदम क्रिस्पी असं. आता त्याच पॅनवरती मी ना सुरमई फ्राय करून घेणार आणि आता ह्याला मी सजवून ठेवते साईडला. पापलेटला मला आणखीन डेकोरेट करायचं होतं, पण मग आणखीन खूप उशीर झाला असता जेवायला पुढे, त्याच्यामुळे मी ते थोडक्यातच आवरलं. आता इथे प्रॉन्स पण फ्राय झालेला आहे, बोंबील फ्रायसुद्धा फ्राय झालेला आहे आणि सुरमईसुद्धा पटकन फ्राय झालेली आहे. आता ह्यांना मी असंच डेकोरेट करते साईडला. आज जेवायला येणार आहे स्वरची दीदी, म्हणजेच माझ्या जावबाईंची मुलगी. तर तिच्यासाठी मी आज ताट तयार करते. आज वरचं हे ताट दीदीला जाणार आहे. जसं की मी सगळे पदार्थ जे पण बनवले ते मी ताटामध्ये सर्व काही सजवले आहेत. पापलेट करी आहे, चटण्या आहेत 2, राईस, सलाड आहे, भाकरी आणि सोलकढी. तर आम्ही जेवण करायला बसलो आणि जेवण सर्वच सुंदर झालेलं, छान झालेलं, टेस्टी झालेलं असं सृष्टीचं म्हणणं आहे. आणि ही आहे आमची सृष्टी. फिश प्लाटर आहे जे बाहेर गेलो आपण जेवायला तर खूप कॉस्टली मिळतं, पण थोडीशी मेहनत घेऊन घरी खूप मस्त आणि स्वस्तात बनतं. तर आता वेळ आहे माझी भांडीगुंडी आवरायची, कारण की किचन मला पहिलं क्लीन करायचं आहे. छानपैकी जेवण झालं, पण आता किचनसुद्धा आवरलं की माझं सगळं काम होऊन जाईल.
थोडंसं रेस्ट करून मग स्वरची दीदीसुद्धा निघाली तिच्या घरी जायला. मग मी लागली माझ्या कामाला, कारण की ना करंजीचं थोडंफार सारण होतं, तर त्याच्या मी करंज्या बनवल्या. ती पहा, त्या प्लेटमध्ये आहेत तेवढ्याच करंज्या झाल्या. आणि सोबतच ना मी थोडा खाऱ्या शंकरपाळ्यासुद्धा बनवल्या, कारण की आठवडाभराच्या स्नॅक्ससाठी होऊन जाईल. सोबतच मी चहा बनवला, कारण की संध्याकाळची वेळ झालेली आणि थोडा टी टाईम घेऊन मग थोडं फ्रेशसुद्धा वाटेल, त्याच्यामुळे आम्ही टी टाईम एन्जॉय केला करंजीसोबत. स्कूल स्टार्ट होणार आता लवकरच, म्हणून थोडं स्वरलासुद्धा अभ्यासाला बसवलं, पण त्याचं अभ्यासात काही मन लागे नाही. आणि माझी आठवड्याची तयारी जी मी कपडे अरेंज करून ठेवते ते सुद्धा माझं काम हातासरशी होऊनच गेलं, कारण की त्या कामाला आणखीन वेळ लावला तर आणखीन मग ते लांबवलं असतं रात्रीपर्यंत. मग हे आजचं काम तर वेळेवरतीच झालं. आणि मग काय, संडे आहे तर थोडं बाहेर पडल्याशिवाय थोडं फ्रेश वाटतच नाही. मग गेलो थोडं आत्याकडे थोडा वेळ टाईम स्पेंड केला. त्याच्यानंतर मग बाहेर पडल्यानंतर थोडं आईस्क्रीम खाण्याची क्रेविंग होत होती, तर नॅचरलमध्ये गेली आणि फॅमिली पॅक घेतलं, कारण की मग घरी जाऊन रात्री मला आईस्क्रीम खायचं होतं. आणि दुपारचं खूपच हेवी जेवण झालेलं, त्याच्यामुळे मला तरी रात्री जेवणाची बिलकुलही इच्छा होत नव्हती. त्याच्यामुळे मी विचार केला की मी आईस्क्रीमवरतीच आज माझं एंड करेल, कारण की फ्रूट किंवा आईस्क्रीम जर हेवी जेवण असेल झालेलं तर मी रात्रीचं फ्रूट किंवा असंच काहीतरी आईस्क्रीम किंवा ज्यूस वगैरेच घेते. आणि हे आईस्क्रीम आहे ते आम्हाला 10 ते 15 मिनटांमध्ये तो घरी जाऊन फ्रीजरमध्ये ठेवायचं होतं, नाहीतर ते मेल्ट झालं तर एकदा बर्फ होण्यासाठी बराच वेळ घेणार होतं. त्याच्यामुळे आम्हाला पटापट पटापट डायरेक्ट आता घरीच जायचं होतं. तर घरी गेल्यानंतर हेच काही स्वरसाठी सरप्राईज नव्हतंच. दुपारीच हेवी फिश होते, त्याच्यामुळे अख्खं एक पापलेट होतं ते तर कोण खाणारच नव्हतं संध्याकाळसाठी, म्हणून म्हटलं ते तर आता फ्रीजरमध्येच जाणार. आणि सोबतच संध्याकाळसाठी पापलेटचं सार तर होताच, सोबतच मी ऑमलेट ब्रेड केलं, कारण की बाकीच्यांना तर जेवायला पाहिजेच होतं. मग त्यांच्यासाठी मी जेवण वाढलं. बाकीच्या मंडळींना जेवण तर दिलं, तर मी जेवणार नाही आहे, तर माझा वेळ वाचलेला आहे जेवणाचा, तर तो वेळ मी वाटण करण्यामध्ये घालवला, कारण की कांद्या खोबऱ्याचं वाटण बनवून ठेवलं आठवड्याभरासाठी. असा जातो माझा फुल फुल बिझीमध्ये संडे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.